Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
आई वडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकाचा पंढरपुरात उत्सव. बंधुता मानवता जपणारा उत्सव. आईवडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असं मानणारा आणि त्याप्रमाणे आचरण करणारा वारकरी हा पंढरपुरामध्ये भक्त पुंडलिकाचा उत्सव साजरा करतो. पंढरीला गेल्यावर चंद्रभागेत स्नान करून पहिल्यांदा भक्त पुंडलिकाचे दर्शन आणि मग श्री विठ्ठलाचं दर्शन अशा क्रमानं वारकरी दर्शन घेतात. आपल्या आईवडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकाला देव प्रसन्न झाला. त्याने पुंडलिकाला दर्शन दिलं, पण पुंडलिकाने त्याच्यासमोर वीट भिरकावली आणि तिच्यावर उभा राहा म्हणाला, कारण त्याला आजारी आईवडिलांच्या सेवेतून देवासोबत बोलायला वेळ मिळाला नाही. हा देव म्हणजे द्वारकेहून आलेला श्रीकृष्ण. पुंडलिकाची माता पित्यांची सेवा पाहून देव प्रसन्न झाला आणि मी तुला काय वर देऊ असं विचारलं. त्यावर तू असाच विटेवर उभा राहा आणि जे आपल्या आईवडिलांची सेवा करतील त्यांना प्रसन्न हो असा वर पुंडलिकाने मागितला. त्यावर तथास्तु म्हणून देव श्री विठ्ठल रूपात पंढरपुरात विटेवर उभा राहिला. शिवाय तू आईवडिलांचा परमभक्त असल्याने लोक पहिल्यांदा तुझं दर्शन घेतील आणि मग माझ्या दर्शनाला येतील असाही वर देऊन टाकला. एवढेच नव्हे तर पुंडलिका वरदे हरी विठ्ठल असा देवाच्या नावा अगोदर जय जयकार करण्याचा सन्मानही दिला. त्यामुळे पंढरपुरात जाणारा प्रत्येक भाविक पहिल्यांदा पुंडलिकाच्या पायाशी नतमस्तक होतो. अशा या भक्तराज पुंडलिकाचा माघ शुद्ध दशमीच्या रोजी उत्सव साजरा करण्यात येतो. भगवान विठ्ठल अठ्ठावीस युगापासून विटेवर उभा आहे. त्याच्यासोबत किंबहुना त्याच्या आधीपासूनच पुंडलिकाचं पंढरपुरात वास्तव्य आहे. महाभारत कालापासून पुंडलिक मुनी असावेत असेही म्हटले जाते. वैकुंठातून आलेल्या देवाला विटेवर उभा करून पंढरपूरचं भूलोकीचं वैकुंठ बनवणाऱ्या भक्त पुंडलिकाच्या उपकाराचं वर्णन मध्ययुगातल्या सर्व संतांनी केलं आहे. या पुंडलिकाला साक्षी ठेवूनच चंद्रभागेच्या वाळवंटात समतेचा खेळ मांडला. कर्नाटकात सुद्धा मेळकोटो गावात पुंडलिकाचे मंदिर आहे. पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पात्रातच पुंडलिकाचे मोठे दगडी मंदिर आहे. महादेव कोळी समाज या मंदिराचा कारभार पाहतो. माघ महिन्यामध्ये इथे भव्य महोत्सव साजरा केला जातो. पुंडलिक राय उपकार स्मरण सोहळा म्हणून हा उत्सव साजरा होतो. पर्व काळामध्ये पहिले पंधरा दिवस विठ्ठल मंदिराचा सभामंडप आणि चंद्रभागेवर घाट बांधणारे जळोजी मळोजी महाराज यांचा उत्सव साजरा होतो. तर दुसऱ्या पंधरवाड्यात भक्त पुंडलिक संत काला सोहळा साजरा होतो. या निमित्ताने पुंडलिक मंदिराच्या सभामंडपामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. माघ शुद्ध दशमीला समस्त कोळी समाजातर्फे अन्नदान केले जाते. याच दिवशी कोळी बांधव आपापल्या घरातून भाजी चपातीचा नैवेद्य आणून पुंडलिक रायाला दाखवतात.
त्रयोदशीला सांगतेच्या दिवशी दिंडीकरी, फडकरी यांना महाप्रसाद देऊन गौरवले जाते. आषाढी यात्रेच्या वेळीसुद्धा इतर संतांसोबतच भक्त पुंडलिकाचीही दिंडी श्री ज्ञानेश्वर माऊलींसोबत असते. वर्षभरात विविध सोहळे भक्त पुंडलिक देवस्थान समितीच्या वतीने साजरे केले जातात. पुंडलिकामुळेच अमृताचा ठेवा हा भक्तांच्या हाती लागला आहे. सर्वजण विठ्ठल रुक्मिणीला जाणतात, पण त्यांना पंढरपुरात आणणाऱ्या भक्त पुंडलिकाचे स्मरण करण्याचा हा पुण्य दिवस. भक्त पुंडलिकाची कर्मसमाधी खोल होती. त्याची वृत्ती व्यापक, उदार आणि सम होती. त्याने देवाला ओळखले, परंतु तोच फक्त देव आहे असे नाही, तर तूही देव आहेस आणि माझे आईवडीलही देव आहेत असे तो म्हणतो. पुंडलिकाला देवाने दिलेले आमिषही अतिमोहक आहे, पण तो भुलला नाही. पुंडलिकाने मागितलेल्या वरदानामुळे श्रीहरी संतुष्ट होऊन तथास्तु म्हटले आणि तेव्हापासून आपल्या परमभक्ताला दिलेल्या वचनामुळे आजही श्रीहरी पांडुरंग आपली समत्व दृष्टी आपल्या भक्तांवर ठेवून विटेवर समचरण उभे आहेत. अशा या मातापित्याची सेवा करणाऱ्या, संदेश देणाऱ्या आणि देवालाही भक्तांसाठी पंढरपुरात विटेवर उभे करणाऱ्या पुंडलिकरायाच्या चरणी साष्टांग दंडवत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.